Mai, we are missing you so so much. <laughs>
Yes, and we love you, wonder girl Varsha Usgaonkar ma'am, we love you so much. वर्षाताईंबद्दल ज- बोलायचं झालंच तर अ, पहिला दिवस जेव्हा आमचा इथे होता, म्हणजे आम्ही आल्यावर जेव्हा माईची एंट्री होती वर्षा मॅमची, अ, तेव्हा पहिल्याच दिवशी त्या आम्हाला भेटल्या आणि अ, हिला पण म्हणाल्या की त्या बघतात काम, खूप आवडतं मलासुद्धा म्हणाल्या. आणि त्याच्यानंतर द- म्हणजे मी वर्षा मॅमला खूप लहानपणापासनं बघत आलेले आहे. अ, मला आठवतं जेव्हा मी अ, एक सेकंड स्टँडर्डमध्ये असेल, सेकंड थर्ड स्टँडर्डमध्ये, अ, तेव्हा त्यांचा एक इव्हेंट झाला होता अ, जिथे मी माझ्या होमटाऊनमध्ये, सो तिथे मी गेले होते आणि मी तिथे त्यांच्या अगदीच म्हणजे कमरे एवढे असेल मी त्यांच्या, एवढी लहान होते तेव्हा मी त्यांच्याबरोबर फोटो वगैरे पण काढलेला. आणि जेव्हा मी इथे त्यांना भेटली, कट्टू इतक्या वर्षानंतर मी त्यांना इथे भेटली, तेव्हा मी त्यांना त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात की मॅम, मी तुम्हाला तेव्हा भेटली होती वगैरे. आणि त्यांनी इतक्या अ, क- म्हणजे इतक्या क्युरियस होत्या त्या जाणून घ्यायला की तो फोटो आहे का तुझ्याकडे इतका जुना, मला पाठव तो फोटो, आपण आत्ता पण फोटो काढूया तो पण.
गाणं लागेल ना तुला? तुला
आणि इतकं छान वाटलं मला. पण अनफॉर्च्युनेटली माझा ते तो फोटो सध्या नाही आहे माझ्याकडे काही कारणास्तव.
बरोबर.
अ, पण अ, त्यांच्याबरोबर काम करायला, त्यांच्याबरोबर सीन करायला खूप मजा आली. ते प्रत्येकालाच मजा आली, कारण अ, त्यांच्याकडे एक म्हणजे खूप एक्सपिरियन्स आहे आणि त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं, स्क्रीन स्क्रीन शेअर करायला मिळणं हे खरंच मी माझं भाग्य समजते. अ, आणि जेव्हा वर्षा मॅम गेला तेव्हा त्या आम्हा सगळ्यांना भेटून गेल्या. त्यांनी आमच्या सगळ्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि ऑब्व्हियसली त्या गेल्या तेव्हा आम्ही आम्हीसुद्धा बोललो त्यांना की नका ना जाऊ ma'am, we will miss you. So त्या अशा होत्या की आपण भेटत राहूयात, it's not a big deal, आपण भेटत राहूयात. आणि अ, उणीव तर त्यांची भासणारच, कारण अ, त्या एक तीन वर्षापासून या शोमध्ये आहे, त्या शोचा फेस आहे असं मी म्हणेल.
झालं, ओके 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 ओके
असं म्हणायला अजिबात हरकत नाही की Varsha ma'am is the face of this show. So आता त्या गेल्या तर अ, उणीव सगळ्यांना भासते, कारण माई, माईची एनर्जी, त्यांचं काम, अ, त्यांचा एक्सपिरियन्स सगळंच दि- अ, म्हणजे ते त्या एनर्जी पास करत होत्या आणि मज्जा येते खूप त्यांच्याबरोबर काम करायला.
ओके ओके. मी सांगतो ना, ओके मग ओके कर.
पण आता त्या जिथे पण आहेत त्या रॉक करत आहेत. सो आम्हाला त्यांना तिकडे बघून पण खूप आनंद होतोय.
अ, वर्षा मॅमबद्दल बोलायचं तर माझ्याकडे एकच शब्द आहे, परफेक्शन. त्यांचं परफेक्शन प्रत्येकाने शिकलं पाहिजे. त्या इतक्या परफेक्ट आहेत त्यांच्या कामात. म्हणजे त्या सेटवर आल्या तर त्यांच्या गोष्टी, त्यांचे डायलॉग्स, मग त्यांचं सगळं इन जनरल इतकं परफेक्ट असतं. मी पर्सनली त्यांच्याकडून परफेक्शन खूप शिकले आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्राच्या त्या ड्रीम गर्ल आहेत. सो वर्षा मॅम एवढ्या मोठ्या लेवलला असूनही आम्हाला कधीच त्यांच्याबरोबर असं जाणवलं नाही की अरे बापरे, वर्षा उसगावकरांसोबत आपण काम करतोय. त्यांनी आम्हाला नेहमीच त्यांच्याबरोबर सामावून घेतलं, आमच्याशी तसे रिलेशन्स बिल्ड केले. आणि जसं आपण वर्षा मॅम वर्षा मॅम म्हणतोय, आमच्यासाठी त्या आमच्या माई आहेत.
मी खरंच तुम्हाला सांगते, म्हणजे त्या जसं आम्ही सेट सिरियलमध्ये प्रत्येकजण त्यांना माई माई म्हणत असतं, त्या खरंच आमच्यासाठी माई आहेत. त्या अख्ख्या सेटच्या माई आहेत. आणि जेव्हा वर्षा मॅमच्या शोमधून एक्झिट झाली, आपण त्यांचं दाखवलं की त्यांचं डेथ वगैरे झाली आणि जेव्हा आम्हाला कळलं, आम्हाला एक दीड दोन महिना दीड एक महिना आधी कळलं होतं की आता वर्षा मॅम नसणार आहेत शोमध्ये, तेव्हापासूनच ती प्रोसेस चालू झाली होती की अरे, आपल्यासोबत एक अशी व्यक्ती एक व्यक्ती आहे जी आपल्या एवढ्या जवळ आहे आणि त्या आता शोमध्ये नसणार आहेत. पण again, this is the part and parcel of the show. तुम्हाला शो मस्ट गो ऑन असं आपण म्हणतो. ह्या गोष्टी शिकूनच आपण पुढे चालत असतो. पण वर्षा मॅमकडून आम्ही जे सगळेजण शिकलो आहे, त्यांच्यासोबत आम्ही राहून जे काही सगळं एक्सपिरियन्स केलं आहे, ते इतकं सुंदर आहे. आम्ही खूप मिस करतो माई तुम्हाला. खरंच तुम्ही हा इंटरव्ह्यू जेव्हा केव्हा बघाल, आमचं तुम्हाला सांगणं आहे की आम्ही तुम्हाला खूप मिस करतोय माई. एक दिवस असा जात नाही की माईंचा विषय सेटवर निघत नाही.
True true hundred percent true. खरंय.
काहीतरी होतं आणि आम्ही म्हणतो की अरे, वर्षा मॅम बघ त्या सीनमध्ये असं करायच्या किंवा वर्षा मॅम त्या दिवशी असं बोलल्या होत्या. काहीतरी व विषय निघतोच निघतो आणि माईंबद्दल आप- सेटवर नाव सेटवर माईंचं नाव काढलंच जातं. तर अ- अ- अर्थात ते व्यक्तिमत्वच तसं आहे. आम्ही माई खूप मिस करतोय तुम्हाला आणि मी खरंच खूप भाग्यवान समजते स्वतःला की ह्या मालिकेत काम करताना मला एवढ्या मोठ्या कलाकाराबरोबर काम करायची संधी मिळाली. खरंच माई, we are missing you so so much. <chuckles>
Yes, and we love you wonder girl Varsha Usgaonkar ma'am, we love you so much.